मित्रांनो नमस्कार. दोन हजार चोवीस कुर्बानी स्पेशल टॉप क्वालिटी कोटा अठरा बोकड आणि तीन हंसा बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. साई गोट फार्म तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी आहेत. फार्मचे ओनर सुरेश बोक्से सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे अधिक माहितीसाठी. हे पहा, दोन हजार चोवीस कुर्बानी स्पेशल टॉप क्वालिटी अठरा कोटा आणि तीन हंसा असे हे एकवीस बोकड विक्रीसाठी आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये बोकड आहेत. अठरा कोटा खच्ची केलेले आहेत, दोन दातावर आहेत. वजन सरासरी पंचावन्न ते सत्तर किलोपर्यंत. आणि तीन हंसा अंडूल आहेत, दोन दातावर, सरासरी वजन साठ ते पासष्ट किलो. हंसा बोकड आपण मित्रांनो ब्रीडिंगसाठी घेऊ शकताय, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. अंडूल आहेत तिन्ही पण हंसा, सरासरी वजन साठ ते पासष्ट किलो. आणि अठरा कोटा खच्ची दोन दातावर, सरासरी वजन पंचावन्न ते सत्तर किलो. दोन हजार चोवीस कुर्बानी स्पेशल. साई गोट फार्म तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. फार्मचे ओनर सुरेश बोक्से सरांचा नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद डबल झिरो एकोणसत्तर सत्तर. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो अधिक माहितीसाठी. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत बोकड, अठरा कोटा आणि तीन हंसा. हे पाहू शकता हंसा आपण.